नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मस्तपैकी असे तांदळाचे पापड दाखवणार आहे. आणि हे पापड करायला जास्त खटपट नाही आहे, झटपट होणारे असे पापड आहेत. आणि मस्त जेवढे तुम्ही मोठे करणार तेवढे मोठे अजून फुलणार. तर मी असे छोट्या साईजचे हे पापड केलेले आहेत, तरी पण बघा हे तिप्पट असे फुललेले आहेत आणि खूप छान आहे आणि मस्त असे पांढरे शुभ्र हे पापड झालेले आहेत. तर वेग योग्य प्रमाणात तुम्ही व्यवस्थित केला ना तर तुमचे पापड एकदम सफेद होतात, नाहीतर जर काही प्रमाण चुकलं तर पापड लाल होण्याची पण शक्यता असते. तर मी आता तुम्हाला हे पापड दाखवते, त्याच्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता जे हे मी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, ते हे मी भाकरीला जे वापरते तेच पीठ घेतलेलं आहे. तर मी तांदूळ वगैरे काय असं धुतलेलं नाही, फक्त कपड्याने स्वच्छ पुसले होते आणि ते दळायला दिले होते, एवढंच आहे. तर दोन वाटी मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे भाकरीचं. आता हे चाळून घ्यायचं, म्हणजे काही जर क त्याचं तांदळाचं कण वगैरे असेल तर म्हणून चाळून घ्यायचं पीठ. आता एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. तर दोन वाटीला दोन वाटी पाणी घेतलं. आता हे बॉईल करायचं आहे आपल्याला. तर पाणी उकळायला मी गॅसवर ठेवलं आहे, आता मी तुम्हाला दाखवते. तर मी आता हे बघा पापडखार घेतले. तर पापडखार मी असा बघा व्यवस्थित असा चमचा सपाट करून घेतलेला आहे, तो अर्धा चमचा घेतलेला आहे पोहे खायचा चमचा. आणि हा जो मीठ घेतलेला आहे तो एक चमचा मी घेतलेला आहे. तर हाताने बघा व्यवस्थित मी असं तुम्हाला सपाट करून दाखवते. तर बघा एक चमचा आणि पापडखार घेतला आहे मी अर्धा चमचा आणि एक चमचा तीळ घेतला आहे. आणि का तर ते एवढंच घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काही जिरं वगैरे घातलेलं नाही, फक्त पिठामध्ये मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, छोटा एक चमचा हातावर चोळून घ्यायचा आणि त्या पिठात घालायचं आहे. आता पाणी बघा उकळलेलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे असं उकळी वगैरे यायची गरज नाही, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ, पापडखार आणि तीळ घालायचं आहे. थोडंसं पीठ जरासं मिक्स होऊन द्यायचं, गॅस बंद करायचं आणि ह्या पिठामध्ये आपल्याला ते गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आता हे सगळं पाणी मी ह्याच्यात वापरणार आहे, तरीसुद्धा पाण्याचं थोडं पाणी आपल्याला लागणारच आहे परत, पण हे पाणी सगळं ह्याच्यात घालायचं आहे. पा पीठ एकत्र करायचा आणि आपल्याला जेव्हा हे पीठ थोडंसं कोमट झालं ना की आपण हा पीठ मळून घ्यायचा आहे. आता मी एका बाजूला एका वाटीमध्ये ना डिंक गरम पाण्या म्हणजे कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे, म्हणजे मी तेलाचा वापर करणार नाही कारण तेलाच्या पापडाला ना वास येतो नंतर. तर मी अशा पद्धतीत करते, त्यामुळे जास्त दिवस टिकतात पापड. आता मी बघा थोडंसं गरम आहे पीठ, पण जरा जेवढं सोसेल तेवढं आपण हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ मी चांगलं ना पाणी घ्यायचं, कोमट पाणी घ्यायचं आणि जसं लागेल तसं हे पा पीठ मळून घ्यायचं. तर जास्त असं पातळ वगैरे करायचं नाही, फक्त असं गोळा होईल तोपर्यंत तो पीठ मळून घ्यायचं. तर चांगलं मी आता हा पीठ व्यवस्थित मळून घेते. आता पिठाचा गोळा बघा व्यवस्थित झालेला आहे. आता मी ह्याचे काय करणार आहे, छोटे छोटे असे गोळे करणार आणि मध्ये ना असं छोटासा होल करणार त्या पिठामध्ये, म्हणजे चांगली अशी ना वाफ वगैरे त्याच्यामध्ये जाऊन असं तो पीठ आतमधून शिजला पाहिजे. आता मी ह्याच्यात ना जरासं पानाचा हात लावून त्या त्याला व्यवस्थित असं मी होल छिद्र करून घेतलेलं आहे. आता मी हे काय करणार आहे, गॅसवर एक मी पातेलं ठेवलं, त्याच्यावर एक चाळणी ठेवली आणि गोळे सगळे आपल्याला दहा मिनटं फक्त बॉईल करून घ्यायचे आहे, म्हणजे वाफ काढून घ्यायची आहे फक्त दहा मिनटं, जास्त असं पंधरा वीस मिनटं काही करायची गरजच नाही. दहा मिनटात हे चांगले असे गोळे होतात, वाफून येतात. आता दहा मिनटानंतर आपण काय करायचं आहे, झाकण काढायचं आहे. त्याच्या आधी एक तयारी करून घ्यायची आपल्याला. हे कापडामध्ये करायचं, सुती कापड घेतलं आहे मी, ते चांगलं भिजवून घेतलं मी तो कापड. आणि आता हे गोळे मी काढते, तर सगळे काढायचे नाही, एकात दोन काढून घ्यायचे आणि बाकीचे तसेच आपण झाकण लावून ठेवायचे. असे थोड्या थोड्या प्रोसिजरमध्ये करायचं. जर तुमच्याकडे जास्त लोकं असेल तर तुम्ही फटाफट असं करू शकता. तर मी एकटीच करते म्हणून मी थोडं थोडंच करते. आता मी हे चांगलं ना पिठामध्ये, पीठ ना आपण कापडामध्ये चांगलं मळून घ्यायचं, कारण खूप गरम आहे. तर मी एक ताट घेतलं आहे, त्याच्यावर चांगलं असं मॅश करून घेते. आता काय करायचं आहे, जर नाही जर खूपच गरम आहे तर मी असं ते हे घेतलेलं आहे, लाकडी असं मॅशर आहे, त्यांनी जरासं मी पीठ हे चांगलं असं दाबून घेते, म्हणजे चांगलं ते मोकळं होतं पीठ. आणि जेवढं तुम्ही हे पीठ मळाल ना तेवढं तुमच्या पापड ना एक नंबर होतात आणि ते लाटायला पण जास्त वेळ लागत नाही. तर मी हे चांगलं पीठ मळून घेते. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं. आता हे पीठ चांगलं ना आपल्याला व्यवस्थित असं लांबसर असं हे पीठ करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते गोळे आपल्याला कटिंग करता येईल आणि एका साईजचे ते पापड येतात. तर त्यासाठी मी असं हे करून घेते. नाही जमत तर तुम्ही असं पुऱ्यांना जसे गोळे करता तसे हाताने पण करू शकता. तर मी हे छोट्या आकाराचे केलेले आहे, जास्त असे मोठे म्हणून केलेले नाही आहे. तर तुम्हाला मोठा पापड पाहिजे तर तुम्ही मोठे पण गोळे घेऊ शकता. आता हे सगळे गोळे ना हाताने मी व्यवस्थित करून घेते. बघा जरासुद्धा क्रॅक पडलेले नाही आहेत, तुम्हाला दाखवते. असे सगळे गोळे करून घ्यायचे आणि एका वाडग्यामध्ये किंवा एका कशा प्लेटीत ठेवा आणि ते झाकून ठेवायचे. जेव्हा जेव्हा तुम्ही करणार तेव्हा गोळे तसे ते पीठ काय क्रॅक होत नाही, ते पडत नाही, पण जास्त वेळ झाला तर त्याच्यासाठी म्हणून ते झाकून ठेवायचं आहे. आणि जसं जसं तुम्ही बनवणार तसं तसं ते गोळे गोळे मळायचे आहेत. आता मी हे घेतलेलं आहे वड्यांचं जे भांडं होतं ते घेतलेलं आहे, त्याच्यावर थोडंसं डिंकाचा हात लावला, मी डिंकाचं पाणी घेतलं ते लावलेलं आहे. तर शक्यतो गरज नाही आहे, पण थोडंसं पहिल्यांदा स्टार्टिंगला लावायसाठी म्हणून मी लावते, नंतर मी वापर केलेलाच नाही आहे त्याचा. तर हे बघा असं मी प्रेस करून घेते. तुम्ही लाटू पण शकता, पण याच्यामध्ये आपल्याला जर फटकन होत असेल तर तुम्ही ह्याच्यावर करू शकता, झटपट होता ते, कशाला मग लाटत बसायचं. आणि हे बघा, तर मी हे छोटे गोळे आहेत म्हणून ह्या एवढेच झालेले आहेत. तर असे मस्त असे हे पातळ पापड रेडी आहेत आणि सगळे मी आता करून घेते. आणि मी तुम्हाला सुकवताना पण दाखवते, सुकवताना पण मस्त असे सुटले जातात आणि उचलताना पण ते तुटत नाही आहेत व्यवस्थित. तर असे हे मी पापड सगळे करून घेते आधी. तर जरा छोटे असताना जरा असे पलटून घ्यायचे, म्हणजे जरा मस्त अजून मोठे होतात थोडेफार.
तर आता मी जेवढे गोळे केले होते तेवढे मी अर्धे पापड करून घेतलेले आहेत. अर्धे पापड मी आता नंतर करणार, कारण हे प्लॅस्टिकच्या पिशव्या मी एवढ्याच कट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे तेवढे कमी पहिले आधी सुकवून येते. आणि माझ्या मुलांनी पण मदत केली, कारण खूप अवघड नाही आहे, सोपे आहेत. असे पलटी केले की लगेच जरासं प्रेस करायचं आणि मस्त असा चांगली अशी बघा ही प्लास्टिकची पिशवी पण सुटली जाते, मस्त असे आहेत. आणि कुणीही करू शकाल, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर नंतरचे पापड जे आहेत ते माझ्या मुलीनीच केले, म्हणजे तिला गोळे वगैरे करून दिले, पीठ वगैरे की तिने प्रेसिंग केला आणि माझ्या लहान मुलांनी जाऊन मस्त असे सुकवले. तर कुणीही करू शकतात आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत हे पापड आहे. आता हे पापड ना चांगले मी दोन दिवस, आता ऊन आमच्या घरात म्हणजे कोकणात खूप आहे, त्याच्यामुळे मी जरा उन्हात सुकवले तरी दोन दिवसात सुकलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन वगैरे नसेल तर तुम्ही घरात सुकवायचे आणि एक दिवस जरा ऊन दिला तरी चालेल, नसेल तर मग काही नाही, असं घुर घरच्या टेम्परेचरवर ठेवला तरी मस्त असे पापड सुकले जातात. एका दिवसातच चांगले पापड सुकतात बऱ्यापैकी. आणि झालेले आहेत पापड आता रेडी. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तळताना पण बघा मस्त असे तिप्पट असे फुलले, कारण मी छोट्या आकाराचे केलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा मोठे केले तर अजून मस्त असे हे कढईवर फुलू शकतात. शकतात नाही, होणारच पापड, एवढे सुंदर पापड आहेत. तर हे पापड तुम्ही जेव्हा करणार ना तेव्हा एकदम व्यवस्थित प्रमाणात तुम्ही जर व्यवस्थित वस्तू टाकल्या ना सगळ्या, तर तुमचे पापड ना मस्त असे पांढरे शुभ्र होतात, जरासुद्धा तुमचे पापड लाल पडणार नाही आणि एकदम असे टेस्टी खायला तर अप्रतिम आहे. आणि तुम्ही असं मसाला पापड पण तयार करू शकता. म्हणजे संध्याकाळी आम्हाला मुलांना भूक लागली तर ते पापड भाजून त्याच्यावर आपण कांदा, टोमॅटो, थोडंसं डाळिंबाचे दाणे, थोडीशी काकडी बारीक चिरून असं थंडगार छान असं हे मस्त मसाला पापड तयार होतो. आता हा पापड ना तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनल म्हणजे Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि हे पापड एकदा ट्राय करा आणि असेच माझे नवनवीन तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.